विद्यार्थी विद्यार्थिनींनो आणि सन्मान सन्माननीय पाहुणे मंडळींनो, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मंडळी, या चौदा ऑक्टोबरच्या दिनी आपण सन्माननीय सदाशिवरावजी देठे देठे निवासी प्रशाला अँड ज्युनियर कॉलेज चांदापुरी या ठिकाणी आपण the global Buddha virtual युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून एकत्रित जमलेलो आहोत. अत्यंत सुंदर असा हा देखणा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय पाहुणे मंडळांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. आमचे मित्र लव भाऊ लोंढे गेल्या चार ते पाच वर्षापासून मला सोशल मीडियाला बघतात, फॉलो करतात. भंते कश्यपली हे क्रांतिकारी भंती जे आहे तुम्हाला आवाज छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरी विचारधारेचा माणसं राहतात, जग राहतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना एकत्रित येऊन स्वराज्य निर्माण केलं आणि तोच आदर्श घेऊन आमचे डॉक्टर कुमार लोंढे साहेब आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिक्षणाचं मोठं भरीव काम करत आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एवढंच नाही, जर या भूमीला जर मला वाटते देठे परिवाराने दान केलं नसतं तर कदाचित हे ज्ञानाची एवढी मोठी ज्ञानगंगा या ठिकाणी उभी ठाकली नसती. आणि म्हणून कालकथित मला वाटते कालकथित आहे दिवंगत बुद्धवासी कालकथित सदाशिवरावजी देठे त्यांचे सुपुत्र सुद्धा, त्यांचे पत्नी सुद्धा या ठिकाणी देठे परिवाराने परिवारासाठी सुद्धा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. सोबतच या कॉलेजमध्ये असणारा आमचा संपूर्ण शिक्षक वर्ग, सन्माननीय प्राचार्य, शिकवणारे सर्व गुरुजन, कारण गुरुविना विद्या नाही, गुरुविना विद्या नाही. माय माऊल्या, तुमचा जर कोणी उद्धार करू शकत असेल, अस्पृश्यांचा जर कोणी उद्धार करू शकत असेल तर त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्या पोराला, आपल्या लेकराला वेळेप्रसंगी घरातले भांडे का बायकोला लुगडं घेऊ नका, पण आपल्या पोराबाळांना शिक्षण द्या, अशा शब्दामध्ये शिक्षणाचं महत्व सांगणारे संत गाडगे महाराज. अरे विंचू देवारी आला, देवपूजा न आवडे त्याला, तेथे पैजाराचे काम अधमासी तो अधम तुका म्हणे. अरे जे जे आपणास ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करून सोडावे सकळ जना तुका म्हणे. वेळे देऊ कासेची लंगोटी, नाताळाच्या माती हानू काठी. अरे या ब्रह्मांडातूनच आपण सगळे निर्माण झालो असेल, या परमेश्वराने जर ही लेकरं निर्माण केले असेल तर मग भेदाभेद का? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे प्रकारची मनुवादीची उतरंड का? अशा शब्दात अंधश्रद्धा जाती व्यवस्थेवरती घणाघात हल्ला करणारे संत तुकोबाराय.
पुण्यश्लोक पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्वधर्मासाठी, मराठी अस्मितेसाठी, मराठी पाण्यासाठी शरीराचे तुकडे तुकडे होईपर्यंत मराठी मुलकाचं रक्षण करणारे छत्रपती संभाजी महाराज आणि ज्या ज्या महान संतांनी, महान पुरुषांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून, तुम्हाला जर वाटत असेल इथे आलेली ही काळी गाडी, इथे आलेल्या ह्या गाड्या फॉर्च्युनर, मोठ्या मोठ्या गाड्या, या गाड्यामध्ये मी फिरलो पाहिजे, माझे मायबाप फिरले पाहिजे, माझ्या अंगावर सुद्धा दहा हजाराचा पंधरा हजाराचा कोट असला पाहिजे, मला हात लावू नका, अन्यथा तुमचे हात मी स्वतः कलम करेल, असा इशारा आपल्याच मावळ्यांना देणारे छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल, अशा शब्दात शेतकऱ्यांसाठी आणि इथल्या.